नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी तुम्ही एक जी आर ऐकला असेल आणि त्यावर मी व्हिडिओ देखील एक बनवलेला होता. तो म्हणजे होता मुलींचं शिक्षण, जे मुलींना शिक्षण आपल्या गव्हर्नमेंट याच्याकडून जे माफी केलेली आहे शिक्षणामध्ये, जे फी मध्ये माफी केलेली आहे, तर एक्झॅक्टली मुलींना कशा पद्धतीने फी माफ होणार आहे, कोणत्या मुलींना याचा लाभ घेता येणार आहे, त्याच्यासाठी नियम व अटी कशा पद्धतीने आहेत, त्याचप्रमाणे महत्वाचा प्रश्न असा असेल की कोणकोणत्या कॉलेजमध्ये या फीस माफीचा लाभ सर्व मुलींना मिळणार आहे. या सर्व गोष्टीचं डिस्कशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना जे व्हिडिओ पाहतात त्यांना मी विनंती करतो की ज्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, कारण कारण येणाऱ्या सर्व काउन्सिलिंगचे व्हिडिओज, महत्वाचे व्हिडिओज मी आपल्या या प्लॅटफॉर्मवर घेऊन येणार आहे. मित्रांनो, एक्झॅक्टली या नोटीसमध्ये काय सांगितले आपण बघूया. महत्वाचे मुद्दे तुमचे कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. काय सांगितलेलं आहे, पहिला बेसिक मुद्दा, वार्षिक आठ लाख रुपये किंवा कमी उत्पन्न असलेल्या पालकांच्या मुलींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जे आता गव्हर्नमेंटकडून जी आर आलेला आहे मुलींना फी माफी बद्दलचा, तर त्याच्यामध्ये पहिलं बेसिक अट काय आहे बघा. पहिली बेसिक अट आहे that is तुमचं इन्कम, पालकांचं, त्या मुली पालकांच्या मुलींचं इन्कम काय असलं पाहिजे, तर बिलो एट लॅक, म्हणजे आठ लाख पेक्षा कमी तुमचं इन्कम असणं गरजेचं आहे. जर ते असेल तर त्या सर्व मुलींना याच्यामध्ये बेनिफिट भेटणार आहे. म्हणजे पहिली बेसिक आणि इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे, that is income. ते इन्कम सर्वांचं काय असलं पाहिजे, त्या पालकांचं, त्या मुलींच्या पालकांचं इन्कम आठ लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. ही झाली पहिली गोष्ट, ठीक आहे. आता पुढे काय सांगितलंय बघा, पुढे आपण बघूया काय. आता याचं बघा महत्वाचं काय, मोफत शिक्षणाचा लाभ कोणत्या मुलींना मिळणार आहे. आता कोणकोणत्या ह्याच्यातल्या कोणत्या कॅटेगरी मधल्या मुलींना मिळणार आहे हे तुम्हाला मी क्लिअर करतो. याच्यामध्ये बघा, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिक दृष्ट्या दुर्बल. व्यावसायिक अभ्यासक्रमास म्हणजे काय पुढे, तर तुम्ही इंजिनिअरिंग, मेडिकल अशा वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये जर कुठे ऍडमिशन घेत असेल तर अशा सर्व मुलींना, मग त्यामधल्या कोणकोणत्या मुलींना, तर बघा आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे काय झालं, तर ते झालं ईडब्ल्यू एस. ओपन मध्ये जे ईडब्ल्यू एस आहे तर ईडब्ल्यू एस मधल्या मुलींना ज्यांचं इन्कम आठ लाखापेक्षा कमी आहे त्याला म्हणतात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, that is E W S. सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग म्हणजे काय, एस ई बी सी, जे social economical and backward class साठी आता रिझर्वेशन लागू केलेले आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना देखील या जी आर आलेला आहे त्याचा बेनिफिट मिळणार आहे. त्यानंतर काय, इतर इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी, या सर्व विद्यार्थ्यांना या प्रवर्गातील मुलींचे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क शासनाकडून भरले जाणार आहे. सर्वात जास्त महत्वाचं आहे, या सर्व याच्यामधल्या विद्यार्थ्यांचं ज्यांचं इन्कम, त्या पालकांचं इन्कम आठ लाखापेक्षा कमी असेल, या प्रवर्गामध्ये येत असतील, अशा सर्व मुलींचं शासनाकडून कॉलेजची फीस आणि एक्झामिनेशन फीस टोटली माफ केली जाणार आहे, ते शासन भरणार आहे, हे लक्षात घ्या. परंतु मला इथे एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे. आता त्याच पालकांकडे मुलांचं जर शिक्षण असेल, म्हणजे बेसिक मुद्दा मुली मुलींचा किंवा मुलांचा नाहीये, बेसिक काय आहे गोष्ट, तर फीस बद्दलची गोष्ट आहे. त्याच पालकांची जर फीस भरण्याची क्षमता नसेल तर ते मुलांचं शिक्षण कशा पद्धतीने करणार आहे? म्हणजे फक्त मुलींसाठीच नसायला पाहिजे, तर अशा मुलांसाठी देखील योजना अशा पद्धतीच्या येणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे मुलांकडे जर त्याच पालकाकडे जर फी भरण्यासाठी त्यांची कॅपॅसिटी नसेल तर मुलींचं शिक्षण फ्री झाले ही खूप चांगली गोष्ट आहे, खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कारण की कशा पद्धतीने जे आता या मेडिकल असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुलींचं प्रमाण कमी आहे, त्यांना एक उत्तेजित करण्यासाठी किंवा परभणीमध्ये एका मुलींनी सुसाईड केलेलं होतं, ज्याच्या जिच्याकडे फीस भरण्याची कॅपॅसिटी नव्हती आणि तिला शिक्षण तर घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ही योजना आणलेली आहे. परंतु त्या मुलांचा देखील काही दोष नाही, इथे मुलगा मुलगी आहे आपण काही डिवायडेशन करत नाहीये. मुलींसाठी झाले खूप चांगली गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु अशा सर्व मुलांसाठी पण ज्यांच्या पाल्यांची एवढी फी भरण्याची, आता अनेक माझ्याकडे विद्यार्थी आहेत की त्यांच्याकडे फी भरण्याची कॅपॅसिटी नाही आहे, सेमी गव्हर्नमेंटच्या फीस भरू शकत नाहीये, अशा मुलांसाठी देखील अशा योजना येणं काळाची खूप जास्त गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कमेंट सेक्शन मध्ये कळवा. आता हे झालं याच्याबद्दल, ठीक आहे. मग आता आपण पुढे बघूया. आता हे जे झालंय, आता परीक्षा शुल्क आणि फीस मध्ये बेनिफिट तुम्हाला मिळणार आहे. थोडक्यामध्ये सांगतो, सपोज आता एखादं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज पकडूया आपण, एमबीबीएसच्या रिलेटेड जर बोलाय बोलायचं झालं तर बघा, साधारणतः सपोज आता एम I T Latur आहे असेल, ठीक आहे. आता एम I T लातूरमध्ये ट्युशन फी बघा किती आहे, आठ लाख ऐंशी हजार ट्युशन फीस आहे, ठीक आहे. तर ही टोटली ट्युशन फीस अशा सर्व मुलींची माफ होणार आहे. या प्रवर्गामधील सर्व मुलींची ट्युशन फी माफ होणार आहे ज्यांचा कॉलेजला नंबर लागणार आहे त्यांचा, ठीक आहे. मग याच्यासोबत एक्झामिनेशन फी सुद्धा माफ होणार आहे. महाराष्ट्रामध्ये कमीत कमी सात लाखापासून ते साडे चौदा लाखापर्यंत, साधारणतः चौदा लाख तीस हजारापर्यंत ट्युशन फी आहे कॉलेजच्या वेगवेगळ्या. तर अशा सर्व ट्युशन फी या सर्व मुलींच्या माफ होणार आहेत, हे मात्र लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, ठीक आहे. आता पुढे काय सांगितलं बघूया. आता याच्यामध्ये बघा, आता बघा हे कशा पद्धतीने आहे. इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी आर्थिकदृष्ट्या म्हणजे ईडब्ल्यूएस आणि एसईबीसी प्रवर्ग, या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व व परीक्षा शुल्क पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. आता याच्यापूर्वी जर बघितलं आपण, जे ईडब्ल्यू एस मध्ये असतील, ओबीसी मध्ये असतील किंवा अन्य प्रवर्गामध्ये असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना लाभ तर भेटत होता, परंतु किती भेटत होता? फक्त पन्नास टक्के. जे आहे बघा, फक्त पन्नास टक्के त्यांना लाभ भेटत होता. परंतु आता काय झालेलं आहे, व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण जवळपास छत्तीस ते अडतीस टक्क्यापर्यंत आहे, इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्यात, तसेच महिला सक्षमीकरणानंतर अंतर्गत आर्थिक पाठबळ अभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत. म्हणजे ह्या मुली वंचित राहू नयेत, त्यांना शिक्षण मिळावं आणि कमी प्रमाण असल्यामुळे ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या या तारखेरोजी झालेल्या बैठकीतील विचारानंतर पुढील निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे जे या ह्याच्यामध्ये मुलींचं प्रमाण वाढावं, कोणतेही विद्यार्थी या फीसच्या अभावी शिक्षण घेण्यापासून लांब राहू नये या दृष्टिकोनातून हा शासनाकडून जी आर काढण्यात आलेला आहे. पन्नास टक्के सुद्धा फीस भरू शकत नाहीये. काही काही कॉलेजच्या दहा लाख फीस आहे, आधी पाच साडेपाच लाख फी भरावी लागत होती, ते सुद्धा भरणं अवघड असतं. मग आता काय केलेलं आहे, आता टोटली माफ केलेला आहे. हा निर्णय खूप चांगला आहे. ठीक आहे, पुढे अजून बघा काय सांगितलेलं आहे. शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, अशा पद्धतीने हे सांगितलं. आता याच्यामध्ये काही मुलांचा पण आहे, परंतु कोणत्या मुलांसाठी होत आहे, समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा हा अनुज्ञेय करण्यात येत आहे. जे अनाथ आहेत म्हणजे ऑर्फन कोट्यामध्ये येतात मुलं किंवा मुली, मुलांना पण हा याचा बेनिफिट सर्वांना मिळणार आहे. ठीक आहे, जे ऑर्फन म्हणजे अनाथ मध्ये येणार आहे त्यांना सुद्धा हे सर्व मुलांसाठी नाहीये, फक्त ऑर्फन कॅटेगरीमध्ये जे येणार आहे स्पेशल रिझर्वेशन मध्ये त्यांनाच याचा बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, आता महत्वाचं बघूया. आता महत्वाचा मुद्दा काय बघा, की महत्वाचा पॉईंट असा आहे की आता हे कोणकोणत्या कॉलेजसाठी होणार आहे हे लक्षात घ्या. सर्व कॉलेजसाठी आहे का नाही, अनेक विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे की याचा लाभ मला कोणत्या कॉलेजसाठी मिळू शकेल. आता एक लक्षात घ्या बघा, राज्यातील शासकीय महाविद्यालय that is government college, शासन अनुदानित शासकीय महाविद्यालय सेमी गव्हर्नमेंट, अंशतः अनुदानित किंवा कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे. ठीक आहे, आता फक्त याच्यामध्ये बघा ते सर्वांसाठी भेटणार आहे. इथं काय सांगितलंय, खाजगी अभिमत विद्यापीठे ऑब्लिक स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून. म्हणजे लक्षात घ्या महत्वाचं बघा, बाकीच्या म्हणजे गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट सर्व कॉलेजमध्ये बेनिफिट भेटणार आहे. बेनिफिट कुठे भेटणार नाहीये तुम्हाला, खाजगी अभिमत विद्यापीठे और स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून. ठीक आहे, बाकी सर्वांना याचा बेनिफिट भेटणार आहे. मी तुम्हाला ते सांगतो पुढे अजून कसं असणार आहे ते. व सार्व सार्वजनिक विद्यापीठात अंतर्गत येणाऱ्या सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणातर्फे राबवित येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियाद्वारे, म्हणजे centralise admission process CAP round through व्यवस्थापन कोट्यातील व संस्थांतील प्रवेश वगळून. आता हे पण लक्षात घ्या काय आता काय सांगितलंय त्यांनी, गव्हर्नमेंट. आता एक मुद्दा लक्षात घ्या, काय होणार आहे, गव्हर्नमेंट कॉलेज, जे काही सर्व गव्हर्नमेंट कॉलेज आहे अशा सर्व गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे मेडिकल असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, मेडिकलमध्ये सर्व आले एमबीबीएस, बीडीएस, बीएमएस सर्व कोर्सेससाठी गव्हर्नमेंट कॉलेज सर्व तिथे तुम्हाला फीसमध्ये बेनिफिट भेट होणार आहे. त्याच्यानंतर काय, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, सर्व सेमी गव्हर्नमेंट कॉलेज इथे पण तुम्हाला फीसमध्ये बेनिफिट होणार आहे. फक्त कुठल्या होणार नाहीये तर स्वयंसहाय्यित कॉलेजेस विद्यापीठे वगळून, म्हणजे कोणतं तर डीम्ड युनिव्हर्सिटी. अनेक विद्यार्थी आणि पालकांचा फोन येत होता की याच्यामध्ये बेनिफिट भेटेल का, तर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा जे की टोटली फीस माफ होणार आहे असं होणार नाहीये. टोटली फीस माफ बद्दलचा होणार, बाकी सर्व कॉलेजेसमध्ये होणार आहे. इथे तुम्हाला माहिती आहे आठ लाखापेक्षा कमी असल्यानंतर काही कॉलेजेसमध्ये आपल्याला गेल्या वर्षीपासून स्कॉलरशिप मिळत आहे डीमला, परंतु या जी आर नुसार जे की टोटली झिरो फी माफ होणार आहे मुलींची, तर या कॉलेजसाठी डीम कॉलेज सोडून बाकीच्या सर्व कॉलेजमध्ये अशा पद्धतीने तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता जिथे तुमची फीस कमी होणार आहे. कोणी कोणी पण इथे फीस कमी होईल म्हणून इथले ऑप्शन देऊन असं करायचं नाहीये. ही माहिती पूर्णपणे तुम्ही घेणं गरजेचं आहे, कारण की डीम युनिव्हर्सिटीमध्ये फीस खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि तिथे तुम्हाला या बेनिफिटचा, या स्कीमचा लाभ घेता येणार नाही. आता इथे एक महत्वाचा एक पॉईंट सांगितलेला आहे. काय सांगितलं आहे, व्यवस्थापन कोट्यातील व संस्था अंतर्वरील प्रवेश वगळून. म्हणजे काय सांगितलंय, व्यवस्थापन कोटा म्हणजे काय, that is management quota. Management quota management कोट्यामध्ये तुम्हाला याचा बेनिफिट होणार नाही. किंवा दुसरं काय असतो, इन्स्टिट्यूशनल कोटा, आयक्यू कोटा ज्याला म्हणतो आपण, या दोन्हीही कोट्यामध्ये तुम्हाला याचा बेनिफिट होणार नाही. एखाद्या विद्यार्थ्यांनी जर अशा कोट्यातून कुठे ऍडमिशन घेतलं आणि त्यांना वाटत असेल की शासनामार्फत माझी फीस माफ होईल, असं बिलकुल होणार नाही. इथे त्यांनी क्लिअरली सांगितले सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेस म्हणजे कॅप राऊंड. कॅप राऊंड म्हणजे काय असतात, तुम्ही जे आपण राऊंड घेतो, पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, जे गव्हर्नमेंट राऊंड कंडक्ट करतं, सीईटी सेल जे राऊंड कंडक्ट करतं, इंजिनिअरिंगचे असू द्या किंवा मेडिकलचे असू द्या, त्या राऊंडमध्ये जर तुमचा नंबर लागला, या कॅप राऊंडमध्ये जर तुमचा नंबर लागला असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना याचा बेनिफिट मिळणार आहे. परंतु मॅनेजमेंट कोट्याच्या मध्ये लागत असेल नंबर नाही मिळणार, डीम कॉलेजला नंबर लागला असेल तुम्हाला बेनिफिट नाही मिळणार. लक्षात घ्या, फक्त या या प्रोसेसमधून ज्यांचा गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट अशा कॉलेजेसमध्ये नंबर लागेल अशा सर्व मुलींचा शिक्षण हे माफ होणार आहे, जर या सर्व विद्यार्थिनी या नियम व अटीमध्ये बसत असतील तर. म्हणजे इन्कमची अट ही सर्वात जास्त महत्वाची आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलेलं आहे, हेच गोष्ट आहे. अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्याच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील इतर मागासवर्गीय एसईबीसी, ठीक आहे, आता हे याच्यामध्ये हे पण सांगितलं, अर्जाचे नूतनी नूतनीकरण केल्यास, म्हणजे लास्ट इयरला ज्यांनी प्रवेश घेतलाय यांच्यासाठी सुद्धा हा नियम लागू होणार आहे. ठीक आहे, आता फक्त एवढंच आहे, पन्नास टक्के लाभ ऐवजी शंभर टक्के लाभ देण्याचा वार्षिक शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पासून शासन मान्यता देण्यात आलेली आहे. हे सर्वात जास्त महत्वाचं होतं. म्हणजे आधी ईडब्ल्यू एस ओबीसी ला वगैरे काय करावं लागत होतं, पन्नास टक्के फी माफ होत होती, पण आता शंभर टक्के फी माफ होतीये. कोणत्या कॉलेजमध्ये होते? गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट. डीम मध्ये होतीये का? बिलकुल नाही. मी एवढं क्लिअर याच्यासाठी करतोय कारण की लवकरच ऍडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे. काही पालकांचा असे फोन येतात, सर डीम मध्ये आमची फीस माफ होईल वाटतंय, परंतु असं होणार नाहीये, हे लक्षात घ्या. ह्या सर्व गोष्टी तुमच्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ह्या सर्व ऍडमिशन प्रोसेसमध्ये उपयोगाला येणाऱ्या गोष्टी आहेत. असेच महत्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी नक्की आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे सर्व व्हिडिओज तुम्हाला नक्की पाहता येईल मित्रांनो. Thank you so much.